नमस्कार, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. कोकणाच्या सौंदर्याची आणि निसर्गसृष्टीची सगळ्यांनाच भुरळ पडते. अशा या कोकणावर ज्याप्रमाणे निसर्गानं मुक्त हस्ताची उधळण केली आहे, तसंच या कोकणावर अध्यात्माची छाप पाहायला मिळते. कोकणात अनेक पुरातन मंदिर असून त्याचं सौंदर्य आणि महत्त्व कायमच भारावणारं ठरलं आहे. कोकणात पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेली ठिकाणं देखील आहेत.
थांबा, दोन फोटो काढायचे.
अशा या रम्य कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात असणाऱ्या राजापुरात यंदाच्या वर्षी नुकतंच गंगेचं आगमन झालं आहे. मी सपत्नीक लांजात माझ्या मावशीकडे आलो आहे, तर म्हटलं गंगेचं दर्शन घ्यावं. तर हे आहे लांजा बस डेपो. लांजापासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर राजापूरच्या गंगेचं उगमस्थान आहे.
चला, आम्ही गंगेला जाण्यासाठी राजापूर बसमध्ये बसलेलो आहोत.
सौंदळ रायपाटण पाचल अणुस्कुरा मार्गे कोल्हापूरला जाणारा हा ओणी फाटा.
मुंबई गोवा मार्गाला लागून असलेला हा राजापूर बस डेपो. येथून आता आपण 4 ते 4.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजापूर गंगेच्या ठिकाणी बस डेपोच्या बाहेर असलेल्या रिक्षा स्टँडवरून रिक्षाने आपण तिकडे जाणार आहोत.
मित्रांनो, राजापूर आग्रात आम्ही उतरलोय आणि रिक्षाने गंगेकडे जायला आम्ही निघालेलो आहे. तर बोला गंगा माते की जय.
राजापूरवरून गोव्याकडे जाताना अर्जुना नदीवरच्या जुन्या पुलावरून डाव्या बाजूच्या वळणावर छोटासा घाट ओलांडून आपण येतो ते अर्जुना नदीच्या काठावर असलेल्या व बारमाही वाहणाऱ्या उन्हाळे गावच्या गरम पाण्याच्या झऱ्याच्या तीर्थस्थानाकडे. सन 1578मध्ये ज्वालानाथ नामक एका योग्याला लागलेला शीतज्वर घालवण्यासाठी हे तीर्थ सुरू झाले अशी नोंद सापडते. यानंतर काही वर्षांनी स्थानिक शेतकरी गंगाजी साळुंखे नावाचा भाविक या गंगोत्थानास कारण ठरला असे म्हणतात. तो शेतकरी दरवर्षी शेतीचे दिवस आटोपल्यानंतर तीर्थस्नानासाठी प्रयाग अथवा पंढरपूरला भगीरथी तीर्थाला जात असे. सलग 12 वर्षे हा राखलेला क्रम 13व्या वर्षी त्याला जाता येईना म्हणून उन्हाळ्याच्या तीर्थात स्नान करून तो या स्थळी आला होता. नुकतीच मळणी झालेली असल्याने कोंडाही इतस्ततः पसरला होता. अशा वेळी काय घडले वर्णन सांगते.
कुळंब्याच्या भक्तीस तीर्थ धावले, श्रीमुख संवत्सरी पौषशुद्ध दशमीसह एकादशी या मुहूर्तावर मध्यान्ही तिवडेखाली सावावरी कोंडायुक्त 12 ठाई 12 झरे सुटले. ही घटना इसवी सन 1591ला घडली असावी, कारण हे तीर्थ सलग 7 वर्षे वाहत होते आणि इसवी सन 1598ला श्रीशैलचा राजा प्रतापरुद्र याने साशंकतेने काही विधान करताच ते असे थांबले की जेवायला बसलेल्या राजाला हात धुण्यासाठी उन्हाळ्याला यावे लागले. त्यानंतर 12 दिवसांनी गंगा पुन्हा प्रगटली. शिवाजी महाराजांनी दोनदा गंगास्नान केल्याच्या नोंदी देखील आहेत. मूळ गंगा उगमाच्या समोर विविध आकाराची अन्य 12 कुंडे आहेत. सूर्यकुंड, चंद्रकुंड, बाणकुंड, यमुनाकुंड, सरस्वतीकुंड, नर्मदाकुंड, वरुणकुंड, हिमकुंड, कृष्णकुंड, गोदाकुंड आणि भीमाकुंड. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत राजापूरच्या गंगेच्या या पवित्र ठिकाणी. तर या पवित्र ठिकाणाची जी काही माहिती आहे ते सांगणार आहेत या मंदिराचे पुजारी. नाव काय आपलं?
राहुल काळे.
राहुल काळे. ह्या देवळाबद्दल, या मंदिराबद्दल जी काय माहिती आहे ती आपल्याला देते.
14 कुंड आहेत. 14 कुंडांमध्ये पाण्याचं प्रगटीकरण म्हणजे गंगेचं आगमन. 14 कुंड स्वतंत्र आहेत, कुठल्या पण कुठं ट्रान्सफर होत नाही. देशातल्या प्रमुख नद्यांचं पाणी इथे असं मानलं जातं. याच्या पाण्यातले कंटेंट, त्याच्यामध्ये गुणधर्म त्याच्याप्रमाणे आहेत असं मानलं गेलं, तिथे नाव दिले गेले आहेत. पहिला झरा जो आहे तो मूळ गंगा म्हणतात, तर आतून वाहताना मूळ गंगा का, तर जेव्हा कधी प्रगट झाली तर मूळ तिथे प्रगट झाली, त्याच्यानंतर बाकी कुंडातले झरे प्रगट झाले. क्रमांक 2चं कुंड एकदम वरचं कुंड सूर्यकुंड.
आणि एक चंद्रकुंड आहे. 11व्या शतकात शिलाहार राजाने बांधकाम केलं. त्याची राजमुद्रा सूर्यचंद्र होती, म्हणून त्याला आपल्या इथं आहे आठवण राहायला हवी, म्हणून त्याला सूर्यकुंड आणि चंद्रकुंड नाव दिलेलं
म्हणून या कुंडात
चंद्रकुंड.
आहे. 3 नंबरचं कुंड बाणकुंड, जी बाणगंगा आहे ती इथे प्रगट होते.
अच्छा.
तिकडच्या बाहेर उत्तर चौथा कुंड आहे यमुना.
हां.
मथुरा शहर वसले ताजमहल वाहते ती यमुना 4 नंबर प्रगट होते. 5 नंबर त्रिवेणी संगम गुप्तेरी सरस्वती,
अच्छा.
सरस्वती.
6 नंबर नर्मदा, नर्मदा परिक्रमा केली ती. 7 नंबर चंद्रकुंड, 8 नंबर नाशिकची गोदावरी, 9 नंबर कर्नाटक कावेरी, 10 नंबर सांगली कृष्णा, अग्नी, भीमा, चंद्रभागा आणि काशी.
हो हो. हां.
काशी बनावायला पहिल्या एक पायरी कमी होते इथे गंगा येते तेव्हा, म्हणून काशी गंगा इथे असं मानतात.
अच्छा, हे काशी. हम्म.
14 कुंडात पाण्याचं टेम्परेचर लेवलनी टेस्ट प्रत्येकाची वेगळी आहे.
अच्छा.
लेवलचं वैशिष्ट्य बघितलं, उंचावर पण जास्त आहे, सगळ्यात कमी
हां.
हां.
कमी ॲक्च्युली सगळ्यात पण जास्त असायला हवा. हा डोंगरावर भाग आहे, इकडे दोन युटर्न मारून जर वरती आला असेल तर 150 फुटावर खाली गरम पाणी झाले, इथे उंचावर पाणी येणंच कठीण, ते ॲटोमॅटिक पाणी येतं.
हम्म. हम्म.
11व्या शतकातलं कुंडाचं बांधकाम आहे.
हां.
1191 पासूनचा गंगेचा इतिहास सापडतो.
हां.
जेव्हा शिलाहार राजा म्हणजे ज्वालाकुंड म्हणजे गरम पाणी बघून जो इथे आला तर गंगा डोंगर उतारावर सातत्याने 9 वर्षे वाहत होती, हे त्यालाच मान्य आलं नाही.
हम्म. हम्म.
थोडक्यात त्या मनाला गंगा कसली, त्याच्यानंतर त्याच्यासमोर निर्गमन झालं.
हां.
त्याच्यानंतर त्यांनी क्षमायाचना केली, प्रार्थना केली, प्रायश्चित्त केलं, अन्नपान त्याज्य केल्यानंतर 13व्या दिवसांनी प्रगट झाली क्षमायाचना केल्यानंतर.
अच्छा. हम्म. हां.
मग त्याच्यानंतर त्यांनी कुंड बांधली. पण त्या सेपरेशन कसं करून डिवायशन कसं करायचं कुठे उत्तर नाही. मध्ये 18 वर्ष गंगा आलीच नव्हती. 1918 ते 1936 आलीच नाही.
हम्म हम्म हम्म.
36 जी आली ती गायमुखातून वाहिली नाही.
हां.
1801 ते 37 गंगा दरवर्षी होती असं तत्कालीन रत्नागिरी ब्रिटिश जिल्हाधिकारी डॉक्टर डंक यांनी गॅझेटमध्ये नोंद केले.
अच्छा अच्छा. हां.
त्यानंतर 2011पासून दरवर्षी गंगा येते. काही वेळासाठी सुद्धा गंगा येऊन गेली होती, काही वेळासाठी.
हम्म हम्म.
नारायण स्वामी जे आहेत कोल्हापूरचे दत्त अवतार, ते त्यांना जेव्हा कोल्हापूरच्या अंबाबाईची आणि दत्तूची आज्ञा आली, जेव्हा गंगा गेली होती, पण ते इथे आल्यानंतर त्यांना सांगा कशी प्रगट झाली, तर त्यांचा 10वा अध्याय पूर्ण राजापूर गंगा क्षेत्रावर आहे, पण काही वेळासाठी पण आलेली आहे.
हां हां. हां. अच्छा. हां.
जर गंगा मिळायची नशिबात नसेल तर मिळतही नाही.
हम्म.
सांगली चिंतामण पटवर्धन, सरसने अप्पासाहेब पटवर्धन, भाग्यश्री आजोबा ते आली गंगा निघून जायचं. 7 वेळा घडलेला उल्लेख आहे. गंगास्नान झालेलं नाही.
अच्छा.
गायमुखाखाली 1661ला शिवाजी महाराजांनी आंघोळ केल्याची लेखी नोंद आहे.
हां हां हां.
बऱ्यापैकी सांगितलेले
हो हो हो.
हा.
थोडा मुख्य भाग.
हम्म.
चला तर मित्रांनो, या मंदिराची बऱ्यापैकी माहिती आपल्याला पुजारींनी सांगितलेली आहे. तर आम्ही जसं ह्या ठिकाणी आलो तसाच योग आपल्या देखील जीवनात यावा आणि तुम्ही नक्कीच या आणि या राजापूरच्या गंगेला भेट द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी या ठिकाणीच पूर्ण करतोय. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. परत आपण भेटू दुसऱ्या पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय गंगा माता.